ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दरम्यान भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे यांच्याबद्दल पत्रकारांनी विचारलं असता पाटील यांनी सांगितलं की मी त्यांचे नाव घेत नाही, मग ते माझं नाव का घेतात? जनतेने दिलेला कौल मी मान्य केलाय. नवीन चेहऱ्याला संधी दिली आहे, त्यांनी त्यांचं काम करावं. नवीन माणसाला काम करण्यास वेळ लागतो. एक वर्ष झाल्यावर मग मी बोलणार आहे. मी आमदारकीची निवडणूक लढवणार की नाही हा विषय माझ्या पक्षाचा आहे, ते पक्ष ठरवणार, त्यांना बोलण्याचा अधिकार नाही असं सांगितलं. आम्ही हार पचवून पाच तारखेपासून कामाला लागलो, मात्र त्यांना विजय पचवता आला नसल्याची टीका कपिल पाटील यांनी खासदार सुरेश म्हात्रे यांच्यावर केली आहे.
विचारायची गरज काय मला?
Aditi Joshi ninety point ninety five point four zero.
त्याला म्हणलं तुझ्या पक्षाचं बघ, माझ्या पक्षाची तिकडे वाटू नको.
Nupur Kapde ninety five point two zero.
आता लोकांनी आम्ही अजून काय बोलत नाही त्याचं कारण असं आहे की आपण नवीन नवीन लोकांनी संधी दिलेली आहे, सेवा करण्याची संधी दिलेली आहे, विकास करण्याची संधी दिली, त्याच्याकडे डोकं लावा.
Shravani Shelar ninety five point four zero. Shravani Shelar.
म्हणजे मुद्दा असा आहे की कपिल पाटलाचं नाव घेतल्याशिवाय
Tejas Jawale ninety five point six zero.
ह्यांना टी आर पी मिळत नाही असा प्रकार झालेला दिसतो. म्हणजे कारण नसताना,
Vedika Dubey ninety five point.
काही संबंध नसताना नाव घेणं हे चुकीचं आहे. आता तुम्हाला संधी दिले, काम करून दाखवा. सहा महिने घ्या, आठ महिने घ्या, वर्ष घ्या, त्याच्यानंतर आम्ही बोलू. आता लगेच आम्ही याच्यावर भाष्य करणार नाही की तुम्ही काय केलं, बरोबर. कोणीही नवीन लोकप्रतिनिधी झाला त्याला वेळ दिला पाहिजे. वेळ दिला, लोकांनी आपल्याला विकासाच्यासाठी निवडून दिलेला आहे. कशी निवडणूक लढा किंवा काय निवडणूक लढा, तर माझी हिंमत कोणाला बघण्याची गरज नाही. माझ्यामध्ये प्रचंड क्षमता आणि ताकद आहे. मी काय कोणाच्या जोरावर आणि कोणाच्या भरोश्यावर निवडणुका लढायला जात नाही. मला माझ्या पक्षाने जर सांगितलं लढा तर शंभर टक्के लढणार मी. काय ह्याची परवानगी पाहिजे का मला? म्हणून त्यांनी यापुढे वक्तव्य करताना थोडा विचारपूर्वक वक्तव्य करावं. आम्ही बोलतो का काही? ह्या दीड महिन्यात तुम्हाला कधी दिसलं का आम्ही वक्तव्य? मी तर त्याच्यावर भाष्य पण केलं नाही. आज तुम्ही विचारलं, माझ्या घरीही पत्रकार आले होते मला विचारलं. मी सांगितलं मला एक लेवल मेंटेन ठेवायची आहे, या खालच्या लेवलला जाऊन मला हे भाष्य करायला आवडत नाही आणि करायचं नाही, बरोबर.
गीता सोनी, गीता सैनी झाले.
जनतेचा निर्णय आहे तो आम्ही मान्य केलेला आहे. आम्ही कुठे चिडून वक्तव्य केलं आहे का? मुद्दा असा आहे, आता मला असं वाटायला लागलं की आम्ही हार पचवून चार तारखेला रिझल्ट आला, पाच तारखेला कामाला लागलो, यांना अजून विजय पचवता येत नाही असं दिसायला लागलं मला.
वेदांत चव्हाण दहावी पंच्याण्णव टक्के.
हे तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे, बरोबर. तुम्हीच विचारलं पाहिजे ना, तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे. पत्रकार फक्त एका बाजूने ऐकून विचारलं पाहिजे काय कशासाठी असं तुम्ही बोलता.
दीपाली गाडे,
कारण कोणाच्याही पक्षाला त्या पक्षाने उमेदवार एखाद्या व्यक्तीला दिली तर तो लढणारच आहे.
नियती भोईर.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.